मित्रांनो, आज सुरेश दादा नांदेडकर छत्रपती संभाजीनगरला मला भेटायला आले आणि खूप आनंद झाला.
हां.
आज आमची भेट झाली. टिकटॉकपासून आम्ही मित्र आहेत, कधी आम्ही भेटलो नाही, पण आज आमचा योग आला भेटण्याचा.
हां, हां.
तर आम्ही रांजणगावमध्ये भेटलो, दादानी फोन केला, मी आलो. तर काय बाकी काय नाही, सोबत येणार आहे. हेच मित्रमंडळ कमवा. ही फॉलो हे सबस्क्रायबर काय काय म्हणतात ते ते सोडा, फक्त कायमची आपली आठवणी राहू द्या आणि माणुसकी जागवा.
हां.
दादा बोला काहीतरी.
आता मी तात्पर्य सांगायचं म्हणजे रामदादाची माझी ओळख तर टिकटॉक पासून आहे. जवळपास टिकटॉक झालं, स्नॅक व्हिडिओ झालं, टिक्की याच्यावर सर्वात. पण प्रत्यक्षात भेट आज दहा पाच सहा वर्षापासून आम्ही एकत्र रोपोसोवर पण एकत्र होतो. पण अक्षरशः आज रांजणगावमध्ये भेट झाली आणि भेटून रामदादाला मला पण खूप आनंद झाला. तर मित्रांनो, माझं पण चॅनल आहे, तेवढं मी रेग्युलर काम करत नाही, सुरेश कदम पाटील नावाने. आणि रामदादाचं चॅनलला आता रामदादाला इतके दिवस यूट्यूबला नव्हते, पण आता इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ अपलोड करत राहतील त्यांच्या त्यांना पद्धतीनं. तर तुम्ही रामदादाला सपोर्ट करा. त्यांची लिंक मी पण डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या देईल आणि माझ्या पण चॅनलची लिंक देईल. रामदादाला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रामदादा खूप खूप छान व्हिडिओ बनवतात, कॉमेडी व्हिडिओ बनवतात, म्युझिकवर डॅन्स व्हिडिओ बनवतात. तर रामदादाला सपोर्ट करा. इथून पुढे रामदादा चांगले चांगले व्हिडिओ बनवतील.
सर्वांचे धन्यवाद, आभार.
हां,
दादा आल्याबद्दल दादाची खूप खूप मनापासून आभार.
इथून पुढे रामदादा एखादा माईक पण घेतील
अशीच अशीच मैत्री ठेवा कायम.
हां, आणि कॉमेडी व्हिडिओ पण चांगले बनवतात रामदादा. आणि नवीन आता इथून पुढे चांगले व्हिडिओ येतील. माईक पण एखादा घेतील चार पाचशेचा बोयाचा, मी सांगेल रामदादाला.
हा,
सध्या मोबाईलची क्लॅरिटी ते चांगले, तर नवीन मोबाईल पण घेतील, व्हिडिओ पण चांगले चांगले येत राहतील.
सगळं घेऊ हळूहळू.
हां, आणि तुम्ही सपोर्ट करा रामदादाला. एक रामदादा एक स्टार होते टिकटॉकवर, त्यांचे मिलियनमध्ये फॉलोअर्स होते. तसाच सपोर्ट. आणि रामदादाचे जे जुने टिकटॉकला मित्र होते ते सर्व रामदादाची इच्छा आहे की यूट्यूबला पण ते मित्र भेटावं.
हा, सगळे येऊ.
तर हां, तर तुम्ही सबस्क्रायबर केलं म्हणजे नाही, जसे सबस्क्रायबर वाढतील तसे रामदादाचे व्हिडिओ व्हायरल होतील आणि जुने मित्र पण रामदादाला भेटतील सगळे. तर रामदादा यूट्यूबला रेग्युलर काम करतील.
हम्म.
तर भेटूत मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.